महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या लाडक्या अधिकाऱ्याला मोठी जबाबदारी दिली आहे आणि त्यामुळे अजितदादांच्या खात्यात झाली आहे घुसखोरी. पाहूया स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news.
लाडक्या अधिकाऱ्याला सीएम फडणवीसांनी दिली मोठी जबाबदारी. अजितदादांच्या अर्थखात्यात घुसखोरी, शरद पवारांच्या आमदाराने काडी टाकली. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून पदभार सांभाळल्यापासून आपल्या मर्जीतील अधिकाऱ्यांना आपल्या टीममध्ये संधी देत महत्त्वाच्या पदांवर नियुक्ती केली आहे. नुकतेच त्यांनी निवृत्त I A S अधिकारी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून केली. परदेशी हे धडाकेबाज अधिकारी म्हणून ओळखले जातात. परदेशी यांच्या नियुक्तीवरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी ही नियुक्ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अर्थखात्यात घुसखोरी असल्याची टीका केली. रोहित पवार यांनी याविषयी ट्विट केलं. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार हे राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेलं पद निर्माण करून एक प्रकारे अजितदादांच्या अर्थखात्यात देखील घुसखोरी केली. यापुढे अर्थखात्याचे सर्वच धोरणात्मक निर्णय आणि पर्यायाने सर्व प्रशासकीय निर्णय सुद्धा मुख्य आर्थिक सल्लागारांच्या पर्यायाने मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत येतील. गेल्या अडीच वर्षात घेतलेल्या निर्णयांचा आढावा घेत आधी एकनाथ शिंदे साहेबांच्या खात्यामध्ये घुसखोरी केली, आता अजितदादांचा नंबर. कार्यपद्धतीत बदल हे देखील हिताचं. लोकशाही सत्तेचे विकेंद्रीकरण आणि टीम वर्कचा रिझल्ट नेहमीच केंद्रीकृत सत्तेपेक्षा चांगला राहिला. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आपल्या कार्यपद्धतीमध्ये बदल करणं हे महाराष्ट्राच्या हिताचं राहील, असा अप्रत्यक्ष सल्ला देखील रोहित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे.